नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की आपण असं कोणतं कर्म करतो की ज्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. त्याच्यापैकी काही जे मला माहिती आहे किंवा ज्या प्रकारचं मी वाचन केलं आहे, ज्या प्रकारचा मी अभ्यास केला आहे, त्यावरून मी तुम्हाला ही माहिती देत आहे. यामध्ये आहे की जे लोक प्राण्यांना त्रास देतात, म्हणजे अं, उंदराचं बीळ असतं, सापाचं बीळ असतं, घुशीचं बीळ असतं. घूस कसं करते, पूर्ण जमीन पोखरून टाकते. म्हणजे आपलं जे घर असतं त्याचं खालचं जे बाजू असते, म्हणजे घराच्या फरशांच्या खाली जी जागा असते तिथे बसते, ती पूर्ण पोकळ करून टाकते ती जागा, आणि मग घर ते पोकळ होतं, धसतं खाली. तर त्यांचे बिळ, उंदराचे बिळ, सापाचे बिळ, हे बिळ जे लोक बंद करून टाकतात आणि मग त्या बिळामध्ये गुदमरून त्या प्राण्यांचा मृत्यू होता. हा, ते प्राणी मरून जातात. म्हणजे मांसाहारी लोक जे असतात ते मांसाहारी लोक त्यांना खातात, त्यांना गळा आवळून मारून टाकतात. ते जसं कोंबड्या आहेत, बकरे आहेत, हा, त्यांचा त्यांना मारून टाकतात. तर अशा लोकांना फुफ्फुसाचे रोग होतात, दम्याचा त्रास होतो, त्यांना श्वास श्वास घ्यायला त्रास होतो, त्यांना श्वसनाचे रोग होतात, श्वसनाचा त्रास होतो. बरं, असं नाहीये की याच्यावर रिकव्हरी होऊ शकत नाही, याच्यावर तुम्ही आजारावर इलाज करू शकत नाही. तर देव तुम्हाला ती संधी देतो. देवाने इलाजाची सुद्धा व्यवस्था केली आहे त्यामध्ये की तुम्हाला तो आजार होतो, पण जोपर्यंत तुम्ही जे कर्म केलेला आहे, जो हा त्रास तुम्ही प्राण्यांना दिलेला आहे, तो त्रासाचा कोटा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तो त्रास तुम्हाला होतो. त्यानंतर एकदा का हा तुमचा कोटा कंप्लीट झाला, एकदा का तो तुम्ही दिलेला त्रास जो असतो तो प्राण्यांना, तो त्रास तुमचा भोगून झाला, तर त्यानंतर तुमच्या आजाराची रिकव्हरी व्हायला सुरुवात होते. म्हणजे आता तुम्हाला दम्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, फुफ्फुसाचे रोग झाले, तर आपण मनुष्य असल्यामुळे आपण त्याच्यावर इलाज करतो, डॉक्टरकडे जातो, दवाखान्यात जातो, औषध गोळ्या घेतो. तर जोपर्यंत आपला तो पापांचा कोटा पूर्ण होत नाही, केलेल्या कर्माचा कोटा पूर्ण होत नाही, तोपर्यंत आपला तो आजार बरा होत नाही. आणि त्यानंतर मग त्या आजाराला उतार पडायला सुरुवात होतो. ज्या वेळेला तुमचा तो आज तुमचा जो केलेल्या कर्माचं फळ तुम्ही भोगतात, म्हणजे हा युनिव्हर्सल लॉ, हा ब्रह्मांडाचा नियम आहे की जो कर्म तुम्ही करतात, जो त्रास तुम्ही दुसऱ्यांना देतात, तर तो त्रास फिरून पुन्हा तुमच्याकडे येतो. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात, तिसऱ्या जन्मात, चौथ्या जन्मात, पाचव्या जन्मात, पण तो त्रास तुम्हाला भोगावाच लागतो. पण मनुष्य जन्मामध्ये त्यांनी दिलेला आहे की जर कधी तुम्ही प्राण्यांना अशा प्रकारे त्रास दिला तर तुम्हाला श्वसनाचे, फुफ्फुसाचे रोग तुम्हाला होतात. आता दुसरं आहे की जे लोक दुसऱ्यांना त्रास देतात, म्हणजे अं, म्हणजे समजा तुमच्या ऑफिसमध्ये आहे किंवा तुमच्या घरामध्ये आहे किंवा जेव्हा तुम्ही पब्लिकमध्ये वगैरे कुठे जातात तेव्हा जेव्हा काहीतरी आहे, कार्यक्रम वगैरे आहे, त्या ठिकाणी त्या व्यक्तीची लायकी असताना सुद्धा त्या व्यक्तीला तो भाग मिळत नाही. म्हणजे प्रसिद्धी म्हणा किंवा काही म्हणा, कुठलीही गोष्ट त्या व्यक्तीला, परफेक्ट व्यक्तीला जी आहे तिला मिळत नाही किंवा तिला मुद्दाम मागे ओढलं जातं, तिचे पाय ओढून तिला मागे खेचण्यात येतं. अशी जी व्यक्ती हुशार असते परंतु तिला तिच्या लायकीप्रमाणे ती गोष्ट मिळत नाही. तिला जे सहकारी वगैरे असतात किंवा कोणी असतात ते मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, त्याला गुलाम बनवण्याचा प्रयत्न करतात, त्याला कमी लेखतात, त्याचा सतत अपमान करतात, सतत त्याला त्या गोष्टीपासून परावृत्त करतात. जे गुण त्याच्यामध्ये आहे त्याच्यामधून त्याचे अवगुण त्याला दाखवून देतात आणि त्याला त्याचा आत्मसन्मान कमी करण्याचा प्रयत्न करतात, त्याचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांना एलिफंटी या नावाचा रोग होतो. म्हणजे त्याचे जे पाय आहेत ते हत्तीप्रमाणे असे मोठे मोठे होतात आणि त्याला हालचाल सुद्धा करता येत नाही. अशा प्रकारचा हा जो रोग आहे तर हा शेवटी ब्रह्मांडाचा कायदा आहे. ब्रह्मांडाला तुमच्याशी काही घेणं देणं नाहीये, ब्रह्मांडाला तुमच्याशी वैर नाहीये, ब्रह्मांडाला सर्व लोक सारखेच आहेत. परंतु तुम्ही जे काही कर्म केलेलं आहे त्या कर्माचं फळ तुम्हाला मिळतं. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात, नाही तर तिसऱ्या जन्मात, चौथ्या जन्मात कधीही तुम्हाला त्याचे फळ भोगावेच लागतात. असं नाही की मी काही पण करेल, माझ्याकडे कोणीच बघणार नाही, मी कसा पण वागेल, काही फरक पडत नाहीये, तर असं काहीच नसतं. कुठे ना कुठे आपला हिशोब लिहिलाच जातो आणि तो आपल्याला भोगावाच लागतो. जो पण काही त्रास आपण दुसऱ्यांना दिलेला असतो, जे पण कर्म आपण केलेलं आहे त्या कर्माचं फळ तुम्हाला कधी ना कधी भोगावंच लागतं. तर जे असे लोक असतात त्यांना एलिफंटिया रोग होतो. ती माहिती मला मिळाली, ज्याचं मी वाचन केलं, ती माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, तरी त्याचा उपयोग करून घ्या आणि आपल्या स्वतःच्या कर्मामध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा, व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.